टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं, एवढं वैभव.
आमच्या या दिंडीची सुरुवात दोन हजार आठ पासून दादा महाराज खंबाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निघाली. ती दिंडी प्रथमतः सह्याद्री सहकारी साखर कारखान्याजवळ दत्त मंदिर या ठिकाणाहून निघाली आणि त्यामध्ये सर्व बोराटे सर असतील, त्याचबरोबर लहूअण्णा आणि त्याचबरोबर बाकीचे सहकारी यांच्या सर्व सहकार्याने व त्या परिसरातील सर्व वारकरी यांच्या समेत वैकुंठवासी दादा महाराज खंबाळेकर यांनी ही दिंडीला सुरुवात केली आणि ही दिंडी वाढतच गेली. परत त्या ठिकाणाहून जवळजवळ सहा ते सात दिंड्या निघाल्या आणि आज ही दिंडी खोडशी गावातून निघते आणि ते थेट पंढरपूरपर्यंत दहा मुक्कामात पोहोचते. अशी ही दिंडी आमच्या सर्व वारकऱ्यांच्या आणि तसेच आमचे या ठिकाणी उत्तम महाराज गोवारीकर, आमच्या दिंडीचे चोपदार विलास महाराज आणि या विशेष मोलाचं सहकार्य म्हणजे बोराटे सर यांच्या सर्व आणि त्याचबरोबर जे अर्जुन गुरव आहे आणि तसेच बरेच वारकरी आहेत की जे प्रत्यक्ष नाही परंतु अप्रत्यक्षरित्या या दिंडीला सहकार्य करतात. यांच्या सर्वांच्या सहकार्याने ही दिंडी चालत आहे आणि ही अशीच अखंड चालत राहणार आणि पांडुरंग परमात्म्यानं आम्हाला ही शक्ती देऊन चालण्यासाठी अशीच मी पांडुरंगच्या प्रार्थना करतो. रामकृष्ण.